पत्रकारांचा मी आधी आभार मानतो की एवढ्या रात्री तुम्ही फोन करून लगेच तुम्ही आलात कारण बातमी तशी आहे <laughs> मी बांध्याला उभाट्याचा प्रवेश घेत होतो आणि मी तिकडे वाचलं की लाखे वस्तीतला प्रवेश शिंदे शिंदेला धक्का अमुक अमुक विशाल परबानी अमुक केलं अमुक केलं मला माझं भाषण चालू होतं आणि बातमी वाचली मी बांध्यापर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा फोन तास मला हळूहळू हो येत होतो अर्धा फोन तास मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही राखीवस्तीतलं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला फसून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे बॉडी बरोबर फिरवून दहशत माजवणे हे सांगू इच्छित की तुझ्या तू अवका अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सातबारा बदलण्या इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं नाही तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवते आता समोर जी मंडळी तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी ती मंडळी आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझे जे कोण फंटर आहेत त्यांनाही सांग नाटकं करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र आहे धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे माझ्याकडे पुरावे सकट आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत की मानगाव खोऱ्यातली वाढीत येऊन धवळा करतात सावंतवाडी नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना सा घेऊन येऊन ऑफिसचं चा येऊन सांगून त्यांच्या काळात महाभवून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतवाडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत पुढच्या वेळेला जी जी लोक फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्य व्यवहारामध्ये एक त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझी आयुष्यातली शेवटची चूक ह्याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक सुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही इलेक्शनच्या आधी तुझे सगळे कारनामे बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे त्याच्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्यांना उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं ज्यांनी आता ते प्रवेश दाखवले ती सगळी माणसं सत्ताराईशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडातनं तुम्ही काय ते ऐका जय हिंद जय महाराष्ट्र